कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण तूर, हरभरा, कारली, सोयाबीन आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. राज्यासह देशातील बाजारात सध्या तुरीची आवक वाढतीये. राज्यात सरकारने हमीभावाने तूर खरेदीला मान्यता दिली आहे. नोंदणीही सुरू झाली आहे. मात्र प्रत्यक्ष खरेदी अजूनही बहुतांश भागात सुरू झाली नाहीये. त्याचा काहीसा दबाव बाजारावर दिसतोय. बाजारातील आवक वाढत असल्याने दरही स्थिर दिसतायत. सध्या तुरीला सरासरी सात हजार ते सात हजार तीनशे रुपयांचा भाव दिसतोय. बाजारातील आवक पुढच्या काळात आणखी वाढणार आहे. त्यामुळे तुरीचा बाजार काही आठवडे तरी हमीभावाच्या खाली राहू शकतो असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. सरकारने पिवळ्या वाटाण्याच्या मुक्त आयातीला मुदतवाढ दिली नाही. पिवळा वाटाणा आयातीवर पन्नास टक्के शुल्क आणि दोनशे रुपये किमान आयात मूल्य लागू आहे. मात्र सरकार या धोरणात लवकरच बदल करू शकतं याची शक्यता असल्याने हरभरा बाजारात मोठी सुधारणा न होता दर स्थिर होते. आज बाजारात पाच हजार दोनशे ते साडेपाच हजार रुपयांच्या दरम्यान हरभरा विकला गेला. बाजारात पुढील दोन महिने आवकेचा दबाव राहणार आहे. त्यामुळे हरभरा बाजारावरील दबावही कायम राहील असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. कारल्याला चांगला उठाव मिळतोय, मात्र बाजारातील आवक वाढल्याचा परिणाम दरावर दिसून आला. कारल्याचे भाव मागील आठवडाभरापासून काहीसे कमी झाले. आठवडाभरात कारल्याचे भाव क्विंटल मागे तीनशे ते पाचशे रुपयांच्या दरम्यान कमी झाले. सध्या बाजारात कारली प्रति क्विंटल अडीच हजार ते तीन हजार रुपयांच्या दरम्यान विकले जात आहेत. कारल्याची आवक आणखी काही दिवस कायम राहील असा अंदाज शेतकरी आणि व्यापारी व्यक्त करतायत. आंतरराष्ट्रीय बाजारात आजही सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात चढ उतार पाहायला मिळाले. देशातील बाजारावरील दबाव मात्र आजही कायम होता. बाजारातील सोयाबीनची आवक तुलनेत कमीच होती. मात्र प्रक्रिया प्लांट्सनी आपले खरेदीचे भाव आजही चार हजार पन्नास ते चार हजार दीडशे रुपयांच्या दरम्यान काढले होते. तर बाजारात सोयाबीन तीन हजार सातशे ते तीन हजार आठशे रुपयांनी विकले गेले. सोयाबीन बाजारावरील दबाव काही आठवडे कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. आंतरराष्ट्रीय बाजारात कापूस दरात आज दुपारपर्यंत काहीशी वाढ झाली होती. मात्र दरावरील दबाव कायमच होता. देशात कापसाची भाव पातळी स्थिर होती. बाजारातील कापसाची आवकही काहीशी कमी झाली होती. बाजारात कापसाला सरासरी सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. बाजारातील कापसाची आवक पुढच्या काळात कमी होत जाईल, तसेच उद्योगांची मागणीही कापसाला आहे. मात्र सीसीआयची कापूस विक्री कशी राहते याचा परिणाम बाजारावर होत जाईल.